नमस्कार, मी मुकेश. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, शेतकरी हा दिवसेंदिवस आपल्या शेतामध्ये वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी आपली शेती यशस्वी करण्याचा सातत्यानं प्रयत्न करतोय आणि असाच एक खमका प्रयोग तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यातल्या कवलापूर या गावातील नितीन पाटील या तरुण शेतकरी शेतामध्ये आलोय. तुम्हाला जर पाठीमाग जर बघितलं तर तुम्हाला वाटले हे द्राक्षीचे प्लॉट त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून केलंय का, तर जर बघायला गेलं तर द्राक्षी पूर्णपणे त्या ठिकाणी मोडून त्या ठिकाणी यांनी झेंडूची लागवड केली आणि 1 एकर 2 एकर 3 एकर नाही, तब्बल 10 एकरावरती, किती 10 एकरावरती यांनी झेंडूची लागवड केली. तुम्हाला वाटत असेल शेतकऱ्याला आधीचा अनुभव असेल मोठा, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काहीतरी बघितलं असेल. पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षी एवढं मोठं धाडस या शेतकऱ्यांनी केलंय. काय गमक आहे, काय कल्पना त्या पाठीमागचा, काय प्रयोग आहे आणि शेतकऱ्यांमागं हे सगळं करण्यामागं काय त्याचं नियोजन आहे, शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. तुमचं या विशेष व्हिडिओमध्ये पाटील साहेब स्वागत आहे. मला तर पहिल्यांदा आलेला प्रश्न पडला की एवढं मोठं 10 एकर आसपास तुमचं क्षेत्र बघून तुम्ही दोन्ही झेंडूचे शेतकरी असाल, तुम्हाला बरीच त्या ठिकाणी माहिती असेल, का धाडस केलं एवढं मोठं 10 एकर लावलं?
नाही नाही. काय द्राक्षाचं पीक काय बरोबर हेच होत नाही, व्यवस्थित येणार, खर्च जास्त.
हा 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 हा
औंधा तर काय बाग फुटलीच नाही, त्यापेक्षा काढूनच टाकली वातावरणामुळे.
बर, हा, म्हणजे वातावरणामुळं. बर, पण तुमचे ते काका म्हणते की तुम्ही पहिल्यांदा झेंडू केलाय, मग पहिल्यांदा ठीक होतं एकर अर्धा एकर 2 एकर प्रयोग करायसाठी, 10 एकर एवढं मोठं एकदम एकर गेला.
नाही, ही बाग काढली. अगोदर टोमॅटो होता.
हा बर, हा
हा, म्हणजे परत असं लक्षात आलं की तरकारीत पैसे आहेत म्हणून आपलं एकदम सगळं काय असेल ते एकदाच बघूया म्हटलं.
हा
बागात पण गेलेतच, याच्यात बघूया म्हटलं.
हा हा एकदम धाडस काय होईल.
हा, धाडस म्हणजे बागात काय हे होईना झाले पैशाचं ते.
बर, द्राक्ष किती वर्ष होते?
द्राक्षे जवळजवळ 15-16 वर्षे द्राक्षे होती.
बर, हा,
तिथून काय फायदा ना काहीच नाही, त्याच्यामुळे आपलं बाग काढून टाकली.
हम्म हम्म
आणि झेंडू असायचा नाही, टोमॅटो असायचा पहिल्यापासून.
टोमॅटो पहिल्यापासून होतं.
हा, त्यामुळे टोमॅटोचं क्षेत्र संपल्यावर सीझन झेंडू लावला सगळाच.
हा, हम्म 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 बर, कोणी सांगितलं होतं का काय कसं काय? हा,
नाही नाही नाही, आपला आपण मनाने लावलाय.
आपला आपला अभ्यास करून बाहेरचा मार्केटचा.
हा, अभ्यास करून जरा बघून बिघून बाहेर आपला आपण लावलाय.
हा, बरं, हे अंतर निवडताना हे अंतर किती आहे, अंतर किती असायला पाहिजे आणि तुम्ही एवढं का सोडले अंतर सोड?
अंतर ही आता 8 फूट आहे.
आणि 2 रुपयामध्ये?
2 रोपांमध्ये 1.25 फूट आहे.
बर, 8 फूट म्हणजे अंतर जास्त झालं वाटत नाही.
हा, नाही ट्रॅक्टर बसायला पाहिजे ना.
हा,
औषध ब्लोअरनच औषध मारतोय ना.
सगळं ब्लोअर सगळं ट्रॅक्टरनं, हाताने अजिबात काय नाही.
हो, आता ना काय
बर, खरं तर झेंडूमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं व्हरायटी निवड, तेवढी महत्त्व असतं. आता तुमची कुठली acre variety?
नाही. Dream yellow.
Dream yellow, Ardour dream yellow.
हा, ड्रीम येलो.
10च्या 10 एकर ड्रीम येलो आहे, दुसरं रोपच नाही इथं.
नाही नाही, एकही रोप दुसरं नाही.
ड्रीम येलो कशात निवडले?
साईडच्या गावामध्ये म्हणजे कुमट्याला त्याने एक प्लॉट बघितलेला, त्यांचं फुलं ते जरा म्हणजे फुलकडी त्यांची चांगली दिसली फुलं ते.
बर, हम्म बर,
मग आपले बघूया म्हटलं, मग नर्सरीत गेल्यावर जरा चौकशी करून त्यांनी बघितलं, ही व्हरायटी चांगली म्हणले, ही लावली.
ड्रीम सगळी 10च्या 10 एकर.
हां, ड्रीम 10 एकर.
बर, कधी लागवड आहे ह्याची?
25 ते 28 ऑक्टोबर
25 ते 28 ऑक्टोबर.
या दरम्यान सगळे.
बर, त्यावेळेस वातावरण कसं होतं? थंडी होती कसं होतं तिथं?
थंडीच होती म्हणजे.
बरं, थंडीचा काय प्रॉब्लेम आला?
काय औषधच आपली चालू होती, त्यामुळे काय एवढं काय नाही ह्याला रिझल्ट.
बरं, हिची रोपं कुठून आणली सगळी?
जी रोपं तुंगातल्या विकास हायटेक नर्सरीतून आणली.
विकासाची नर्सरीमध्ये किती लागली सगळी रोपं?
रोपं 80,000.
सगळे 80,000 रोपं लागली ती.
ड्रीम येलो सगळं 80,000.
बर बर, आता ज्यावेळेस तुम्ही रोपं लावताय त्यावेळेस ती रोपं मरू नये किंवा जळू नये किंवा त्याला खाली कोणता रोग येऊ नये, तर ते ड्रिंचिंगसाठी तुम्ही काय काय करताय?
ड्रिंचिंगसाठी ते MXBचे औषध आपली आहे ती जाळवणी घालतोय आपण.
हां बर, किती रोप लावल्यापासून कधी लावताय घालताय ते?
नाही, रोप लावल्यापासून एक 5-7 दिवसांना आपण चालू केलं.
आळून चालू झाले तिथनं. हां, पाण्याचं कसं नियोजन केलं होतं रोप लावायचं? म्हणजे पूर्ण बेड?
बेड पूर्ण भिजवून घेतलेला 1-2 दिवस अगोदर, नंतर तिसऱ्या दिवशी लागण केली ती.
हां पूर्ण बेड भिजवला होता.
हां,
बरं, ज्यावेळेस बेड भिजवला आणि ज्यावेळेस मी रोप लावलं त्याला नंतरच त्या रोपाला पाणी केव्हा द्यायला सुरुवात केली?
नंतर आळवणी झाल्यानंतर 1-2 दिवस गॅप दिला, त्याच्यानंतर पाणी द्यायला चालू केलं.
बरं, कुठलं किती आळून दिले त्या?
आळवणी 3 दिलेत फक्त,
फक्त 3 आळून दिले त्या.
खर्चच लय नाही ह्याचा.
बरं, खर्चावर तर आपण त्या ठिकाणी जाऊयाच. सगळ्यात महत्त्वाचं ही जी उंचीवाढ फुटवा चांगलं होणं गरजेचं आहे ह्याचं.
हां,
त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला फुटवा जास्त मिळतील तेवढं तुम्हाला पुढे उत्पन्न मिळणार आहे. त्यासाठी खास करून कोणती अशी औषध कोणती सोडली ती का? त्यासाठी काय बेसोडोस कोणता टाकलाय?
नाही नाही नाही, रोपच चांगली होती ना, त्याच्यामुळे लय नाही वापरली.
बरं, आता ह्याला औषध कोणती जास्त वापरण्यात आहे? बेसोडोस.
बेसोडच काय नाही, म्हणजे आपलं काय रेग्युलर शेणखत घातल्यात 24-24 हे एवढंच.
हां बरं, बेसोडोस नाही झाला दुसरा बाकी महत्वाचा. हां, स्प्रेचं काय काय करतं ह्यासाठी?
स्प्रेचं MXBचं आपलं कन्सल्टिंग आहे.
बरं, काय आहे मीन्स बीस म्हणजे?
MXBचं तेवढं आपण कंपनी MXB त्याचंच तेवढं आपलं काय असेल ते औषध थोडीफार मारतोय.
बर, हां बर, किती टोटल फवारणी केली त्याला?
त्याला आत्तापर्यंत 5 फवारण्या झाल्या.
फक्त 5 फवारण्या अशा थंडीच्या वातावरणात?
5. हो.
हां, आता फुल बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो यांचं बघू शकताय, तर फुल अतिशय महत्वाचं आहे फुल आणि अतिशय मोठं पण फुल आहे, कॉम्पॅक्ट साईज फुल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे आकर्षक बघताय तुम्ही हे फुले, तर हे फुल मार्केटला अतिशय महत्वाचं असते, याला मोठी मागणी मार्केटला राहते. आणि त्यासोबत जर आता तुम्ही आम्हाला फुटवं दाखवायचं मोजून किती येतं, तुम्ही शेतकरी मित्रांनो फुटवं बघू शकता, ह्याचं अतिशय दाट असं फुटवं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. याची उंची पण त्या ठिकाणी अतिशय महत्वाची. मला एक प्रश्न अजून एक विचारायचा तुम्हाला, याला बांधलं का नाही याच्यासाठी? काय बांधायला लागत नाही ना?
नाही, बांधायला लागत नाही.
हा, म्हणजे वारं बिरं आलं तरी हे पण
जिगजॅग पद्धत असल्यामुळे एकमेकात हे होते ना, बांधायला लागत नाही.
हा हा, त्यामुळे बांधायचा पण खर्च वाचला इथं. मला एका झाडा कळ्या मोजून दाखवा किती
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 19 20 21 22 23 24 25 26 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 52, 53, 50च्या पुढं आहेत.
म्हणजे 50च्या पुढं, 50च्या पुढं काय तोडा किती झाले त्याचा?
तोडा पहिलाच झालाय.
पहिला झाला तोडा, किती झाला तोडा पहिला?
पहिला तरी एकरी एक टनाच्या पुढे निघालाय.
बरं, लागवड केल्यापासून किती दिवसात तोडा केला तुम्ही पहिला?
65 65 ते 70.
65 दिवसात, बरोबर.
हां.
65 ते 70 दिवसात पहिला तोडा झाला. काय दर मिळाला?
दर आता कमी होता.
बरं, किती होता दर तरी?
दर 20-22 होता.
बरं, कुठलं मार्केट?
मुंबई. मुंबई मार्केट.
मुंबई मार्केटला. मग जागेवर येऊन घेऊन गेले का काय तुम्ही तोडून मार्केट पाठवलं?
आपण तोडून मार्केटला पाठवलं.
बरं, हे ड्रीम येलो ज्यावेळेस तुम्ही व्यापाऱ्यांना दाखवते, काय व्यापाऱ्यांचं काय म्हणणे त्याच्याबद्दल?
काय फुलंच एक नंबर आहेत म्हणतात, म्हणजे शायनिंग, कलर.
हा. बर, अरे ज्यावेळेस आता आपल्या थंडीमुळे सकाळी बघायला गेलं तर दवबिंदू दैवार मोठ्या प्रमाणात पडते,
ह्याच्यावर काय इफेक्ट होत नाही त्याचा, काहीच नाही, कारण औषध आणि रोप असतानाच एक नंबर येत नाही.
काहीच फरक पडत नाही. हा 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 बर, रोगाला कसं वाटलं सगळे?
रोगाला एक नंबर आहे, काय ह्याचा प्रॉब्लेम नाही, दमवत नाही काय.
रोगाला प्रॉब्लेम नाही. हा, काय वाटतं एकूण अंदाज बघितल्यावर एकरी काय उत्पन्न येईल, किती टनापर्यंत, कसं आवरेज निघेल?
काय आता पहिल्यांदाच केले, त्यामुळे काय एवढा अंदाज नाही.
हा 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 बर. हा हा हा
बघूया कसं होते. आता पहिला तोडा झालाय.
बर, महत्वाचं म्हणजे पाणी नियोजन कसं केलं ह्याच्यामध्ये थंडीमध्ये?
पाण्याला आपलं डबल ड्रिप आहे, विहिरीचंच पाणी.
हा, बरं, ते कसं असतं नियोजन त्याचं, म्हणजे लावल्यापासून आतापर्यंत कसं कसं रोज दिवसाआड असते, रोज असते, कसं असते?
नाही, रोजच देतोय, 2 तास 3 तास.
बर, रोज डेली पाणी असते.
हां.
हा, आता ज्यावेळेस तुम्ही पुढच्या त्या ठिकाणी फुलं तोडत जाचाल त्या पाठीमाग तेवढीच कळ्याची ताकद देखील तेवढी निघली पाहिजे पाठीमाग, जसं पुढचा पाठीमाग कळ्या तेवढ्या पाहिजेच.
होय,
त्या कळ्या चांगल्या निघायसाठी आणि कळी चांगली मोठी निघायसाठी त्यासाठी काय करताय?
त्यासाठी स्प्रे घ्यायचा, ते आता शेड्यूलमध्ये बघायला पाहिजे.
कोणतं स्प्रे करताय? बर, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तोडणी होते त्या लगेच स्प्रे करता का?
नाही नाही, आता ही तोडणी होऊन एक 3 दिवस झाले, अजून ह्याला स्प्रे नाही.
हा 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 बर, एकरी काय खर्च करता याला आता?
आता संध्याकाळी घ्यायचा आहे.
काय काय डोक्यात काय चालू आहे, एकरी किती खर्च होईल याला?
आता काही स्प्रेचाच तेवढा खर्च आणि तोडणीचा.
हा, बर, बाकीचं मल्चिंग पेपर्स ते सगळं,
मल्चिंग पेपर ते खर्च आलाय तरी ह्याचा एकरी अंदाज मल्चिंग पेपर, परत रोपं आणि आपलं ड्रीप, फवारणी, तोडणी हे सगळं खर्च एकरी जातोय 50, 40, 50 हजार, 45 ते 50 हजार जातोय.
तर एकरी काय अंदाज, काय किती खर्च येईल? 40-50 हजार पण जातोय. बर, दर किती रुपये पर्यंत पाहिजे तेव्हा परवडते वाटतं असं?
दर काय आता आपलं
म्हणजे किती रुपये असावा तेव्हा आपल्याला काय तर थोडं पैसे शिल्लक राहतात मग?
50, 55.
50-55 असलं तिथं पण पुढं पैसे शिल्लक राहतात. काय दराचा काय अंदाज वाटतोय, वाढेल कमी होईल?
होय, दर वाढेल.
बर, कसं वाटतं झेंडूची पीक आता पुढच्या बाजूला हाय डोक्यात, म्हणजे पटले आहे पीक आहे?
हो हो, नाही नाही, ही पीक चांगलं आहे, त्रास काय नाही, वजन ते काय उचलायला लागत नाही, त्यामुळे आता जरा इथनं ही झेंडूच बघायचा आता.
हा, बर, हा हा हा, ते महत्वाचं आहे. हा, झेंडू लावायचा आहे. बर, आमचे जे बाकीचे शेतकरी आहेत त्यांना काय सांगचाल ह्या व्हरायटीबद्दल, ड्रीम येलो जी व्हरायटी आहे त्याबद्दल काय सांगचाल?
नाही, ड्रीम येलो व्हरायटी एक नंबर आहे. ह्याचा फुटवा, वजन, फुलाचं शायनिंग एक नंबर आहे.
बरोबर आहे. खरं तर महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने शेतकरी आपल्या शेतामध्ये नवीन प्रयोग करत असतोय त्या प्रयोगाला देखील चांगल्या दर्जेदार कंपनीची साथ पाहिजे. आता ही Ardour Seeds ची ड्रीम येलो आहे, आपण अनेक व्हिडिओ ड्रीम येलोची बघत आलाय. खरं तर प्रत्येक शेतकऱ्याची मोठी पसंती ह्याला, कारण हे जे फुल जर तुम्ही बघितलं, ह्याला जर किती जरी तुम्ही फुलाला चुरगाळलं, ह्या ठिकाणी किती जरी त्या ठिकाणी तुम्ही दाबलं त्या ठिकाणी परत याचा फ्रेशनेसपणा म्हणजे त्याची जे चकाकी आहे, त्याची जी क्वालिटी आहे ती पुन्हा त्या ठिकाणी त्याची हाय ही तुम्हाला दिसते. त्यामुळे तुम्ही आज हे फुल तोडलं आणि 3-4 दिवसांनी मार्केटला गेलं तरी देखील मोठी ग्राहकांची पसंती या फुलाला त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
तरी
खरं तर नवीन शेतकरी अनुभव जरी कमी असला तरी पण प्रॅक्टिस अतिशय महत्त्वाची आहे, ती या शेतकऱ्यांना आपल्या केलेल्या या भागामधून बघायला मिळते. 10 एकरावरती एवढा मोठा झेंडूचा प्लॉट त्या ठिकाणी आणणं आणि सक्सेस करून दाखवणं, रेटचं काय शेतकऱ्याच्या हातात नाही किंवा ते कोणाच्याच हातात नाही, ते कमी जास्त हो जातात. परंतु एकूण हा बघितलं तर ही दर्जेदार व्हरायटी शेतकऱ्याला मिळले की आपल्या Ardour Seeds ची असणारी ड्रीम येलो, आणि ही ड्रीम येलो म्हणजे खरं शेतकऱ्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या ठिकाणी म्हणावं लागेल. तुम्ही खरं तर तुमच्या धावपळीतून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं देखील आभार आहे. आणि तुम्हाला या ड्रीम येलो बद्दल नेमकं काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.